पाचशे रुपयांच्या बनावट नोटा विक्रीच्या हेतूनं मालेगावात आलेल्या मध्य प्रदेश राज्यातील दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. बुधवारी रात्री मुंबई आग्रा महामार्गावर केलेल्या कारवाईत तब्बल दहा लाखांच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत. संशयित नजीम अक्रम मोहम्मद अयूब अन्सारी आणि बऱ्हाणपूर येथील मदरशाचा मौलाना मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी यांना गुरुवारी दुपारी न्यायालयात हजर केले असता आठ दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी मुंबई आग्रा महामार्गावर सापळा रचला होता. संशयित हॉटेल एन वन सागरजवळ येताच पोलिसांनी छापा टाकून दोघांना पकडले. त्यांच्याजवळील काळ्या बॅगेची झडती घेतली असता पाचशे रुपयांच्या दोन हजार नोटा आढळून आल्या. या नोटांची छपाई, कागदाचा दर्जा तपासला असता दहा लाख रुपये किमतीच्या नोटा बनावट असल्याचं आढळून आले. दोघे संशयित मध्य प्रदेश राज्यातील बऱ्हाणपूर येथील रहिवासी आहेत. या नोटा त्यांनी कुठून आणल्या, कुठे विक्री करणार होते याचा सखोल तपास सुरू असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांनी सांगितलंय.
एकोणतीस तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर ए वन सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः दहा लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. पाचशे रुपयाच्या दोन हजार नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी हे याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना आठ दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.
कारवाईत उपनिरीक्षक तुषार भदाणे, हवालदार अमोल शिंदे, प्रकाश बनकर, गणेश जाधव यांनी सहभाग घेतला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.